दशलक्षण धर्मावरती एक भारूड आहे, छोटंसं आपलं विनोदी आहे, पण दशलक्षण धर्म आपला काय, आपल्या दशलक्षण धर्मामध्ये ताकद आहे ती या भारुडात आहे. नीट ऐका ते लक्ष देऊन. टाळ्या गरज पडणार तुमच्या टाळ्यांची मला. सासू नको ग बाई मला, सासू नको ग बाई, सासू नको ग बाई मला, सासू नको ग बाई. सासूबाई घरच्या कारभारी, सासूबाई घरच्या कारभारी, त्यांच्या हाती सत्ता सारी. सासूबाई घरच्या कारभारी, त्यांच्या हाती सत्ता सारी. मला देईना सकाळची न्यारी, मला सासू नको ग बाई, सासू नको ग बाई, मला सासू नको ग बाई. सासूबाई निघाल्या मंदिरला, रोज मंदिरला जातात बरं काय, दर्शन किती घेतात माहीत नाही, खरं तिथं बातमीपत्र मिळत्या तो सकाळी सकाळी म्हणताना जात्यात. सासूबाई निघाल्या मंदिरला आणि लावलं कुलूप कपाटाला. सासूबाई निघाल्या मंदिरला आणि लावलं कुलूप कपाटाला. मला लावायला तेलच नाही, मला सासू नको ग बाई, मला सासू नको ग बाई, मला सासू नको ग बाई. किल्ल्यांचा झुपका कमरेला, कसल्या किल्ल्या सांगा बरं, ते आता कपाटात ठेवतात बघा सगळं, त्या किल्ल्या. किल्ल्यांचा झुपका कमरेला आणि ताटाखालचं मांजर केलं नवऱ्याला. म्हणलं नवरा तर जरा बोलल माझ्या बाजूनं, तर कुठलं काय हो. किल्ल्यांचा झुपका कमरेला आणि ताटाखालचं मांजर केलं नवऱ्याला, त्याची बोलायची टापच नाही, मला सासू नको ग बाई, सासू नको ग बाई, मला सासू नको ग बाई. नणंदबाई आल्या माहेरी, येत्यात आदनामधनं. नणंदबाई आल्या माहेरी आणि केली पकवानांची तयारी. आता लेक आल्या म्हणल्यावर काय ऐकतासा, गुलाबजामुन कर, ते पुरी कर, ते बासुंदी कर, ते ह्याव भाजी कर, ते त्याव भाजी कर. मी म्हणलं असू दे तिकडं, तिच्या निमित्तानं मला बी जरा खायला तरी मिळेल. गेलं की सगळं. नणंदबाई आल्या माहेरी आणि केली पकवानांची तयारी. नणंदबाई आल्या माहेरी आणि केली पकवानांची तयारी. मला धुण्याला पाठवली बाई, मला सासू नको ग बाई, सासू नको ग बाई, मला सासू नको ग बाई. धुण्याला पाठवली आणि यूज तर संपवली की हो सगळं.
राहतंय वय त्यात.
लग्नाला झाली वर्ष दहा पाच, लग्नाला झाली वर्ष दहा पाच आणि किती सोसू मी यांचा जाच. किती वर्ष सोसायचो? वर्ष झालं, दोन वर्ष झालं, हाय की आता अजून बी यांचं चालूच म्हणल्यावर मी बी आता कुठं काय ऐकती बाई. लग्नाला झाली वर्ष दहा पाच आणि किती सोसू मी यांचा जाच. आता किल्ल्या देता की नाही, मला सासू नको ग बाई, सासू नको ग बाई, मला सासू नको ग बाई. भांडून भांडून सासूबाई दमल्या. आता रोजच केच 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 करायल्यावर कशाला हो सासू तर मग वैतागली एकदाची बिचारी. भांडून भांडून सासूबाई दमल्या, किल्ल्या सुनबाईच्या स्वाधीन केल्या. भांडून भांडून सासूबाई दमल्या, सुन्या किल्ल्या सुनबाईच्या स्वाधीन केल्या आणि देवधर्म करू लागल्या. मला सासू हवी ग बाई, सासू हवी ग बाई, मला सासू हवी ग बाई. किल्ल्या दिल्या म्हणून नाही, त्या देवधर्म करल्या म्हणून पाहिजे झाल्या. दशधर्म पाळू लागल्या आणि काय चमत्कार घडला. दशधर्म पाळू लागल्या आणि काय चमत्कार घडला. मला लेकच म्हणू लागल्या, मला सासू हवी ग बाई, सासू हवी ग बाई, मला सासू हवी ग बाई, सासू हवी ग बाई, मला सासू हवी ग बाई. बघा.